रामराम शेतकरी बंधूंनो, मी Ganesh Gore, Nesta crop solution कंपनीतर्फे आपले सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. आज आपण अनिकेत भाऊ देशमुख यांच्या हळदीच्या प्लॉटवर आहोत. गाव तुपा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. तर यांनी NESTA CROP SOLUTION कंपनीचे Nutrihike दहा चोपन्न दहा विद्राव्य खत या हळदी प्लॉटला सोडलेलं आहे. तर त्यांच्याकडून रिझल्ट जाणून घेऊ. नमस्कार,
नमस्कार,
आपला परिचय द्या.
माझं नाव अनिकेत विनोदराव देशमुख, राहणार तुप्पा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस छप्पन शहाण्णव अडुसष्ट. मी NESTA या कंपनीचा दहा चोपन्न दहा या विद्राव्य खताचा वापर केलेला आहे व मला चांगल्या प्रकारचा रिझल्ट व कंपनी ही <clears throat> चांगल्या कंपनीचे रिझल्ट देते व हे आपल्या हळदीचे फुटवे बघू शकता तुम्ही, दाखवा यांना फुटवे.
एकदा फुटवे खूप चांगले आलेले आहेत. पाच सहा फुटवे आहेत प्रत्येक पेंद्याला. इकडचे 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 पण दाखवा. हे एक समोर दाखवा, या समोर, या समोर हे हळदीच्या ह्या. तर हळदीच्या जास्तीत जास्त फुटव्यासाठी आणि जास्तीत जास्त उत्पन्नासाठी आपण NESTA कंपनीचे Nutrihike दहा चोपन्न दहा हे विद्राव्य खत वापरावे आणि आपल्या उत्पन्नात वाढ करून घ्यावी. तर आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
मी इतर शेतकऱ्यांनाही सांगेन की NESTA या कंपनीची दहा चोपन्न दहा असो या दुसरेही कोणते घटक असो, हे रिझल्ट चांगले देतात व आपण एकदा वापरून बघितलेच पाहिजे. मला चांगला रिझल्ट आलेला आहे.
धन्यवाद.